कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा कृषी विभाग धुळे गट संघटन अन्न सुरक्षा मशरूम शेती प्रशिक्षण मौजे टेकवाडे तालुका शिरपूर जिल्हा धुळे येथे संपन्न अतुल बाविस्कर यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली मशरूम शेतीचे मार्गदर्शक राजेंद्र वसावे यांच्या मार्गदर्शनाखाली मशरूम शेतीचे प्रशिक्षण घेण्यात आले अलीकडच्या काळात मशरूम शेती ही एक फायदेशीर आणि वेगाने वाढणारी शेती आहे लोकांना आरोग्यदायी आणि पौष्टिक आहाराचे महत्व समजले आहे त्यामुळे मशरूमला खूप चांगली मागणी आहे मशरूम मध्ये प्रथिने जीवनसत्वे आणि खनिजे मुबलक प्रमाणात असतात त्यामुळे ती अत्यंत लाभदायक ठरतात मशरूम शेतीसाठी कमी जागा आणि कमी गुंतवणुकीची गरज असते त्यामुळे ही शेती लहान आणि मध्यम शेतकऱ्यांसाठी अत्यंत योग्य आहे यासाठी विशेष उपकरणांची आवश्यकता नसल्यामुळे कुठल्याही प्रकारच्या जागेत किंवा घराच्या एका कोपऱ्यातही मशरूम शेती सुरू करता येते त्या अनुषंगाने मौजे टेकवाडे येथील आत्मा योजनेअंतर्गत स्थापित झालेल्या महिला बचत गटांना छोट्या मोठ्या प्रमाणावर व्यवसाय सुरू करण्याच्या दृष्टीने मशरूम शेतीचे प्रशिक्षण घेण्यात आले प्रशिक्षणात मशरूम शेतीचे मार्गदर्शक राजेंद्र बसावे यांनी गटातील शेतकऱ्यांना मशरूम शेतीबद्दल लागणारी जागा पाणी व्यवस्थापन कच्चा माल बियाणे वातावरण आर्द्रता कसे स्थिर ठेवता येईल मशरूम निघून संपल्यानंतर सेंद्रिय खत कसं तयार केले जातात याबद्दल मार्गदर्शन केले लीलाताई बसावे यांनी मशरूम शेतीचे प्रात्यक्षिक करून दाखविले मशरूम शेतीचा व्यवसाय तसेच विपणन कसे करता येईल याबद्दल मार्गदर्शन केले या कार्यक्रमात मशरूम शेती करणारे शिरपूर तालुक्यातील सटी पाणी गावातील मशरूम उत्पादक राकेश पावरा यांनी आपला अनुभव या कार्यक्रमात उपस्थितांना सांगितला की माझे भाऊ डॉक्टर रवींद्र पावरा एम बी हे राजेंद्र वसावे यांच्याकडून प्रशिक्षण घेत होते वेळोवेळी मार्गदर्शन घेतल्याने आमच्या गावात मशरूम शेतीचे कार्यक्रम राबविण्यात आले होते मी व माझ्या परिवार स्वखर्चाने पॅक हाऊस तयार केला त्याच्यात आतापर्यंत चाळीस हजार रुपयेपर्यंत एक ते दीड महिन्याचे आत उत्पन्न घेतले आहे नेहमीप्रमाणे युनिट चालू आहे महिला व पुरुष वेगवेगळ्या गावातील प्रशिक्षणार्थींना ही माहिती सांगितली अतुल बावीसकर कृषी सहाय्यक यांनी आपल्या घरी सेंद्रिय खते औषधे कसे तयार केले जातात ते या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना प्रात्यक्षिक करून दाखविले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रज्ञा मोरे आत्मा गट यांनी केले एन एम महाजन मशरूम शेतीचे महत्त्व या विषयावर मार्गदर्शन केले कार्यक्रमासाठी शेतकरी सहभागासाठी कु परिश्रम कृषी सहाय्यक ललित पाटील यांनी केले महिला शेतकरी वेगवेगळ्या गावातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते यावेळी विलासभाऊ राठोड राष्ट्रीय अध्यक्ष भिकनभाऊ जाधव प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र राज्य संजय सुखदेव चव्हाण जालना कृषी अध्यक्ष संजीव आत्माराम राठोड मराठवाडा कार्याध्यक्ष राजेश पवार जिल्हाध्यक्ष जालना व श्रीकांत राठोड तालुका अध्यक्ष यावेळी सर्व मान्यवर उपस्थित होते पुलायन जाधव म्हसावत प्रतिनिधी